थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो।
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर व्यंगात्मक टिप्पणी केल्यानंतर कॉमेडियन कुणाल कामरावर Shivsena शिंदे गटाकडून गुन्हा दाखल करण्यात आलाय. कॉमेडियन कुणाल कामराविरुद्ध mumbai तील एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी बीएनएसच्या कलम तीनशे त्रेपन्न एक बी, तीनशे त्रेपन्न दोन आणि तीनशे छप्पन्न दोन अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. शिवसेनेचे आमदार मुरजी पटेल यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. तत्पूर्वी एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी mumbai तील खार येथील हॅबिटॅट कॉमेडी क्लबची तोडफोड केली आहे. हॅबिटॅट कॉमेडी क्लबमध्ये तोडफोड केल्याप्रकरणी Shivsena नेते राहुल कणाल यांच्या विरोधात mumbai तील खार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पहाटे चार वाजता पोलिसांनी राहुल कणाल यांना ताब्यात घेतलंय. भारतीय न्याय संहितेच्या संबंधित कलमांतर्गत राहुल कणालसह सुमारे चाळीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान कुणाल कामराच्या स्टुडिओची तोडफोड करण्यात आल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया संताप व्यक्त करताना पहिल्यांदाच शिंदे गटाच्या तोडफोड करणाऱ्या सगळ्यांवर एफ आय आर दाखल झाला पाहिजे अशी मागणी केली आहे. त्यांनी ट्विट करत म्हटलं आहे की कुणाल कामरा जे म्हणाले ते जर आवडलं नसेल तर त्यांच्या विरुद्ध कायद्याने लढणं अपेक्षित आहे, पण स्वतः सत्तेत असताना कायदा हातात घेऊन हॉटेलमध्ये शिवीगाळ करणं, तोडफोड करणं याला गुंड प्रवृत्ती म्हणतात, जी आपल्याला दिसली. कामावर सोडा आधी एफ आय आर हा शिंदे गटाच्या या सगळ्यांवर झाला पाहिजे. त्या हॉटेलचे झालेले नुकसान सुद्धा शिंदेंनी भरून दिले पाहिजे. आपण लोकशाहीत राहतो आणि इथे कायद्याचे राज्य राहील, गुंडगिरीचं नाही. कुणाल कामराने त्याच्या शोमध्ये एका बॉलिवूड गाण्याचे विटंबन गायले होते, त्यामुळे शिंदे गटात चांगलीच नाराजी पसरली. काही दिवसांपूर्वी कामराने त्याच्या अधिकृत यूट्यूब चॅनेलवरून Maharashtra politics वर एक व्हिडिओ अपलोड केला होता. यामध्ये कुणाल कामराने दिल तो पागल हे चित्रपटातील भोली सी सूरत या हिंदी गाण्याच्या धर्तीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना गद्दार म्हटलं होतं. कुणाल कामराने विटंबन करत म्हटलं होते की Shivsena भाजपामधून बाहेर पडली, त्यानंतर Shivsena शिवसेनेतून बाहेर पडली, त्यानंतर राष्ट्रवादी Congress मधून राष्ट्रवादी बाहेर पडली, एका मतदाराला नऊ बटणं दिली गेली, सगळ्यांना गोंधळात टाकलं. पक्ष एका व्यक्तीने सुरू केला, तो mumbai चा खूप मोठा जिल्हा असलेल्या ठाण्यातून येतो. यानंतर कुणाल गातो आणि ठाणे की रिक्षा, चेहरे पर दाढी, आंखों में चश्मा, मेरी नजर से तुम देखो तो गद्दार नजर, असं देखील त्याने यात म्हटलं आहे. त्यानंतर कामरा म्हणाला की हे त्याचे राजकारण आहे, त्यांना कौटुंबिक कलह संपवायचा होता, त्यांनी कोणाच्या तरी वडिलांची चोरी केली, याला काय उत्तर देणार? मी उद्या तेंडुलकरांच्या मुलाला भेटू का? भाऊ चला जेवायला जाऊया. मी तेंडुलकरचे कौतुक करतो आणि त्याला सांगतो, भाऊ आजपासून ते माझे वडील आहेत.
जज के ऑर्डर में लिखा है जो इन्होंने Maharashtra की इलेक्शन से किया है ना भाई साहब, बोलना पड़ेगा. यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, Shivsena Bjp से बाहर आ गई, फिर Shivsena Shivsena से बाहर आ गई, Ncp Ncp से बाहर आ गई. एक वोटर को नौ बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए. चालू एक जन ने किया था, वो mumbai में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहाँ से आते हैं. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए, तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. सोचो ना, मतलब ये politics है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया. क्या रिप्लाई होगा भाई? मैं मिलूं कल तेंदुलकर के बेटे को, बोलूं कि आजा भाई लंच पे मिलते हैं, आधा घंटा तेंदुलकर की तारीफ करूं और बोलूं कि देख आज से पर वो मेरा बाप है, तू ढूंढ ले कोई ऑन the way.
Hernia मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.